जैन कलार समाज मध्यवर्ती मंडळ आणि जिल्हा समितीच्या वतीने आणि समाज बांधवांच्या सहकार्याने छत्तीसव्या सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर करण्यात आले होते. रेशीमबाग उमरेड रोड येथील जैन कलार समाज वसतिगृहात हे आयोजन करण्यात आलं होतं. यावर्षी दहा जोडपे विवाहबद्ध झाली. आतापर्यंत आयोजित सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये नऊशे चौऱ्याऐंशी जोडप्यांचे विवाह संपन्न झाले आहे. जैन कलार समाज प्रयासतर्फे गेल्या अनेक वर्षापासून वर्षात दोनदा आयोजित वरवधू परिचय मेळाव्याच्या माध्यमातून चौदाशेहून अधिक लग्न कार्य पार पाडली आहेत. गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व भेटवस्तूचे वाटप करण्यात येते. सामूहिक विवाह सोहळ्यात विदर्भातील चार हजाराहून अधिक समाज बांधवांनी उपस्थित राहून वरवधूंना आशीर्वाद दिला, भेटवस्तू प्रदान केल्यात.
आजच्या काळाची गरज ओळखून समाजाने छत्तीसवं वर्ष आहे. छत्तीस वर्षापासून आम्ही सामूहिक अ, विवाह यो असा आयोजित करीत असतो. यामध्ये समाजातर्फे सर्वांना अकरा हजार रुपये कि किमान अकरा हजार रुपयाचा एक नवरदेव नवरी देतो व आमच्या समाजात जेवढे मान्यवर आहे सर्व त्यांना वर्षभर पुरेल एवढं सर्व आम्ही त्यांना देतो व असा उत्साह असावा. व बघा तुम्ही समाज म्हणजे सामूहिक विवाह असताना सुद्धा असं वाटत नाही तुम्हाला का आपला घरगुती कार्यक्रम आहे. प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की घरगुती कार्यक्रम या पद्धतीने आम्ही आयोजन करतो.
कलार समाजाचा हा छत्तीसवा सामूहिक विवाह सोहळा आहे. दरवर्षी मध्यवर्ती मंडळ आणि जिल्हा समिती यांच्या माध्यमातून अनेक तळागाळातील लोकांचं आर्थिक कुठे ज्यांची परिस्थिती नाही आहे लग्नाची अशा लोकांचं किंवा काही दृष्टिकोनातनं जे समाजासाठी चांगलं करायचा प्रयत्नात असतात असेही सधन परिवार इथे येतात. सामूहिक विवाह सोहळा इथे संपन्न होतो. आपल्या घरच्या लोकांपेक्षाही जास्त उत्स्फूर्तपणे प्रत्येक पदाधिकारी त्यांना सहकार्य करतात, चांगलं आनंद त्यांना देतात आणि त्यांचं भविष्य आणि आयुष्य चांगल्यात चांगलं कसं व्हावं यासाठी प्रयत्नशील असतात. मी जिल्हा समिती Nagpur चा अध्यक्ष श्रीकांत शिवणकर या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.